CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सरकार व पुरातत्व विभागाला शिवमंदिर बांधता येत नसेल तर मला मंदिर बांधण्याची परवानगी द्या, कुमुदिनी चव्हाण. छत्रपती शिवाजी महाराजांनी नीलकंठ हरेश्वर मंदिर रायगड किल्ल्याच्या टकमक टोकाच्या खालील बाजूस बांधले होते. याची माहिती अनेक इतिहास संशोधकांकडून रायगड जिल्हा मराठा महासंघाच्या अध्यक्षा कुमुदिनी चव्हाण यांनी संग्रहित केली. या मंदिराचा शोध घेत त्या रायगडवाडीच्या हरेश्वर मंदिरापर्यंत पोहोचल्या. शिवाजी महाराजांनी बांधलेल्या शिवमंदिराची दुरावस्था पाहून दुःख झाले. मंदिरातील शिवलिंग दुभागलेले आहे. बाजूचा चौथारा अस्तव्यस्त झाला आहे. मंदिराचे खांब विखुरले गेले आहेत. शिवमंदिराच्या दुरावस्थेला उदासीन शासन व पुरातत्व विभाग जबाबदार आहे. छत्रपती शिवरायांनी बांधलेल्या मंदिराचे वैभव पुन्हा उभे राहावे, या मंदिराचा इतिहास जनतेसमोर यावा, याकरिता सरकारने लवकरात लवकर हे मंदिर उभारावे, असे निवेदन पुरातत्व विभागाला चव्हाण यांच्याकडून देण्यात आले आहे. शासन व पुरातत्व विभागाला मंदिर बांधणे होत नसेल तर मला मंदिर बांधण्याची परवानगी द्या, अशी मागणी कुमुदिनी चव्हाण यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आत्ता आपण रायगड किल्ल्याच्या मागच्या बाजूला आहोत. इकडे रायगडवाडी आहे, तसेच माझ्या मागच्या बाजूला टकमक टोक आहे. टकमक टोक हे रायगडाच्या मागच्या बाजूला आहे आणि त्याच टकमक टोकाच्या बरोबर खालच्या बाजूला आणि रायगडवाडीच्या मध्यभागी आपण हरेश्वर मंदिराच्या जवळ आहोत. हे हरेश्वर शिवकालीन महादेवाचं मंदिर आहे. स्वतः महाराजांनी त्या काळामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. तुम्ही आता बघू शकता, या मंदिराचे सगळे खांब विखुरलेल्या अवस्थेत खाली पडलेले आहे, काही रस्त्यामध्ये गेलेले आहेत. मला प्रश्न पडलेला आहे का पुरातत्व विभाग आणि सरकार यांचं इकडे लक्ष का नाही आहे? कारण महाराजांनी स्वतः बांधलेलं हे हरेश्वराचं मंदिर आहे आणि ही आमची ऐतिहासिक भूमी आहे. हा इतिहास लोकांना पाहायला मिळावा ही आमची इच्छा आहे. म्हणून ह्या हरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा मानस आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावेत, शुभेच्छा द्यावेत ही मी विनंती करते. कारण